मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये अक्षय कुमार यांनी केली आहे वर्षाताईंच्या सौंदर्याची प्रशंसा. आपल्याला चांगल्यानेच माहिती आहे, वर्षा उसगावकर हे नाव छोटं नाहीच आहे आणि त्यांनी मोठमोठ्या कलाकारांसोबत काम केलेले आहे आणि अक्षय कुमारसुद्धा त्यातलेच एक. इथे अक्षय कुमार आज स्टेजवर आल्यावर बोलले आहे की जेव्हा आपण काम केलं होतं त्या दिवसापासून आजच्या दिवसामध्ये तुझ्यामध्ये काहीच फरक दिसत नाही आहे आणि तुझं सौंदर्य म्हणजे जसं की तसंच आहे. एवढंच काय तर अक्षय कुमार हे सुद्धा बोलले आहे की तू फ्रीजरमध्ये कदाचित झोपत असशील, त्यामुळे तुझं सौंदर्य जसंच्या तसंच टिकून आहे. इथे यावर सगळे हसले आहे आणि वर्षाताई यांनाही खूप छान वाटलेलं आहे. आणि मित्रांनो, याच प्रकारे वर्षाताईंची पॉप्युलॅरिटीसुद्धा आपल्याला कळून येते की त्यांनी जे मोठमोठे काम केले आहे त्याबद्दल त्यांना अजूनही दाद मिळत आहे. तर मित्रांनो, आणखी पुढे पुढे काय होणार आहे आजच्या या शोमध्ये हे तर आम्ही तुम्हाला सांगतच राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.